हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2 jawa. तर वर्षाचा पहिला दिवस, त्याच्यामुळे आज मी साडी घातली होती. म्हटलं की वर्षाचा पहिला दिवस आहे, छानपैकी साडी वगैरे घालावे. रोज गाऊन ड्रेस तर असतोच, तर आज साडी घालून मस्त त्या वर्षाचं स्वागत करावं नवीन वर्षाचं. तर त्यासाठी सकाळपासूनच याला त्याला फोन करायचं चालू होतं आणि मेसेज फोन हे चालूच होते की नवीन वर्षाच्या शुभेच्छा हे एकमेकांना द्यायचं चालू होतं. तर नवीन वर्ष सुरू होते सगळ्यांसाठी, म्हणजे नवीन वर्ष खूप उत्साहाचं असतं. पण आपली काय नुसतं रोजची कामं जी आहेत ती काही नवीन वर्षाचं बदलत नाहीत, जे आहे ते चालूच असणार आहेत कामं. आणि बायकांचं तर नवीन वर्ष असू दे ना तर जुनं वर्ष असू दे ना तर कसलं पण कोणतं पण असू दे, काहीही असलं तरी पण इवन स्वतःचा बड्डे असला तरी ते आपली स्वतःची कामं म्हणजे जी कामं आहेत ती करावीच लागतात. त्याच्यामुळं नवीन काय आणि जुनं काय, जे आहे ते आहे. तर कोणी कोणी रात्री साजरा केला, तर आम्ही काय साजरा नाही केला, केक वगैरे काय कट नव्हता केला. म्हटलं की ह्या महिन्यात दोन दोन वाढदिवस आहे, त्याच्यामुळं काय केक आणायची काय गरज नाही. आणि छान खुशीनं आणि असं ठरवलं की कोणाला काय बोलायचं नाही आजच्या दिवशी. दरवेळेस आम्ही असंच ठरवतो की पहिल्या दिवशी कोणाला काय बोलायचं नाही, नाहीतर नवीन वर्ष सगळं तसंच जातं. त्याच्यामुळे सगळ्यांना गोड गोड बोलायचं असं चालू असतं. पण नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी टेन्शन, म्हणजे काय टेन्शन आहे ते तुम्हाला सांगते. म्हणजे 2 दिवस आधीच मला हे कळलं होतं, तर तुम्हाला सांगते की काय झालं होतं. तर आपण जी प्रॉपर्टी घेतोय ना, तर ते तिकडे म्हणजे करंजडे वगैरे, तर त्या साईडला ना भरपूर आपले फॅन लोकं पण आहेत आणि व्ह्युअर्स आहेत जे आपले व्हिडिओ तिकडून बघत असतात. आणि त्यातल्याच एका बाईचा मला लेडीचा फोन आला होता की ताई तुम्ही कुठं फ्लॅट घेतला होता ते विचारत होते. आणि त्यांना मी अगोदरपासून ओळखते. तर सांगता सांगता मी सांगितलं की करंजडीला फ्लॅट घेतला वगैरे, तर कुठल्या सेक्टरला, तर तिला सांगितलं मी असं असं. तर ते त्यांनी मला एक टेन्शन दिलं, म्हणजे त्यांनी जी माहिती आहे ती तीच दिली असेल मला. तर त्या बोलल्या की तिथं असा असा प्रॉब्लेम आहे, पाणी नाही आहे तिथं, लाईटीचा प्रॉब्लेम आहे, तिथले लोकं तिथून इकडं येत आहे, ते बदलत आहेत, तुम्ही अगोदरच हे करायला पाहिजे होतं, म्हणजे घेताना प्रॉपर्टी घेताना अगोदरच विचारपूस करायला पाहिजे होती इकडं तिकडं. कारण तिथले लोक जे आहेत ते आता स्थलांतरित व्हायला लागलेत की नको इथं लय पाण्याचा इश्यू आहे आणि पाणी नसतं 8-8 दिवस असं तसं ते बोलत होते. आणि त्याच्यामुळं मला ना जास्त टेन्शन आलं की नाही का आपण जे घेऊन घ्यायचं ते एक प्रकारे फसल्यासारखंच झालं. म्हणजे चांगल्या ठिकाणी आपण म्हणलं होतं की चांगल्या ठिकाणी घ्यायचं आणि ते आपल्याला असं भेटलं आणि ते बदलता पण नाही येणार. आता आपलं हे झालं, रजिस्ट्रेशन पण झालं आणि आता कसं काय करायचं, त्याच्यामुळं मला भरपूर टेन्शन आलं होतं. आणि तिथं ते सांगत होते तिथं बस नाही, मार्केट नाही, हे ते, तर अजूनच टेन्शन. मग मी माझ्या मिस्टरांना फोन केला होता लगेच की असं असं आहे, ती एक बाई आहे, ती मला फोन केला होता त्यांनी आणि त्यांनी सांगितलं मला की असं असं आहे म्हणून. तर मग त्यांनी लगेच बिल्डरला फोन केला आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला जर एवढं वाटतंय तर तुम्ही तिकडं जाऊन चेक करा, तिथे जाऊन विचारपूस करा, जिथं आपले घर आहे, बिल्डिंग आहे, तिथं जाऊन चेक करा, दुसऱ्यांवर विश्वास ठेवू नका. तर त्याच्यामुळं आता आम्ही चाललेलो आहे तिकडे आणि तिथं गेल्यावर कळेलच की आपलं कुठं काय रूम आहे ते पण कळेल आणि पाण्याचं काय सिच्युएशन आहे हे पण कळेल. कारण मला पण भरपूर टेन्शन आलं, त्याच्यामुळं मग आम्ही बघू तिथं जाऊन बघण्याचा निर्णय घेतला की नक्की काय आहे प्रॉब्लेम, खरंच आहे की नाही. तर इथं आपण जाऊया आणि बघूया काय झाले. तर इथून ट्रेननी गेलो आणि तिथून रिक्षाने परत जागेवर जायला. तर कसं रोजचं कसं जाणं येणं हे पण विचारून वगैरे घेतलं आम्ही सगळं.
हॅलो हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर आता आम्ही आलेलो आहे आपलं जिथं फ्लॅट घेतोय आपण तिकडे आलेलो आहे. तर मग म्हटलं की तुम्हाला दाखवावं थोडंसं की कसं आहे काय आहे ते. <clears throat> तसं तर आमचं काहीतरी काम होतं, त्याच्यामुळे आम्ही इकडं आलो होतो. तर ते काम त्या माणसाला फोन करा ना, चेक द्यायचे आपल्याला. म्हणायचं आम्ही इथं आलोय, हां आम्ही आलोय म्हणायचं, चेक घ्या.
आणले आणले चेक. चल ना, आल्यावर बघू.
हां हां, थांबा एक मिनटं. तर तसं काम करता करता मग म्हटलं की दोन्ही काम होतील. तर ते म्हणले आपलं रूमचं काम कुठपर्यंत आलं हे पण बघूया आणि घरच्यांचं पण चाललेलं, अरे तिकडं जाऊन बघा कसं का कुठपर्यंत आलं काम काय. तर ह्यासाठी मग म्हटलं की ठीक आहे आपण जाऊन बघून येऊ द्या, कारण खूप दिवस झालं, एक 3 आठवडे महिनाभर झाला असं आलेलो आम्ही. तर त्याच्यामुळे म्हटलं की आता बघूया कुठपर्यंत आले. तर उंचपर्यंत बिल्डिंग गेलेली आहे. <laughs> तर तुमच्या लोकांचं पण चाललेलं की ताई आम्हाला तुमचं हे दाखवा, कुठं आहे एरिया दाखवा.
रूम कुठं आहे हे दाखवा. तर म्हटलं चला आता तुमची इच्छा जी आहे ती पूर्ण करूया नवीन वर्षाची. आणि सगळ्यात अगोदर तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. 2025 आजपासून 1 जानेवारी 2025, तसंच शौर्य दिन पण आहे. शौर्य दिनाच्या पण तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर तुमच्या सगळ्या इच्छा, अपेक्षा, तुम्हाला आरोग्य चांगलं मिळेल, हे सगळं माझ्याकडून तुमच्या परिवाराला तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. तर चला इथं आपल्याला बघायचं आहे जवळजवळ म्हणजे कुठं काय इथून नाही का हे बघायला आलतो की पाणी वगैरे कसं आहे काय आहे. तर म्हटलं की आता बघून यावं पाणी कसं आहे किती आहे. तसं तर त्यांनी आम्हाला सांगितलेलंच आहे की ते आपलं रजिस्ट्रेशन आहे त्याच्यावरती सांगितलेलं आहे की पाणी आपल्याला एवढा एवढा वेळ आहे आणि 24 तास पाणी सांगितलेले. तर त्याच्यामुळं मग हे होतं आहे. मग म्हटलं की नाही आता बघावं सांगावरच.
पानी अगर कोई कभी सिडको का पानी थोड़ा काम चालू
हाँ, वो तो सब जगह नॉर्मली होता ही है।
वो तकलीफ होता है।
तो इधर नहीं ना, अभी आप इतने साल से इधर है, इसको तो ठीक है।
हम्म।
नहीं ना,
अभी
ते विचारतायत की पाणी कसं
पानी कैसा है 24
ये एरिया में कितना 9 महीना हो गया है।
आहे काय आहे.
हाँ।
पानी कभी कभार उधर से कुछ प्रॉब्लम होगा इसको।
हाँ, वो तो समझ सकते हैं अपन, वो तो एक दिन पहले ही बताते हैं अपन को। तो क्या है, पानी मतलब 24 आवर्स है ना अभी भी, कुछ प्रॉब्लम नहीं।
अपना इधर इतना पानी लगा है फिर भी सर्विस नहीं लगा।
हाँ,
काय म्हणतायत?
24 तास पाणी आहे.
24 तास आहे ना पाणी,
कधी काय प्रॉब्लेम आला तर सिडको येऊन अनाऊन्स करते इथं एरियामध्ये हा पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
की पाणी नाही म्हणून.
तर आपल्या एवढ्या याच्यामध्ये.
हां मग तेच कन्फर्म, हां तेच कन्फर्म करायचं होतं ना. तर आम्ही तिथं विचारलं सगळ्यांना की कसं पाणी आहे, काय पाण्याचा प्रॉब्लेम वगैरे आहे का. तर ते म्हणले पाण्याचा काय प्रॉब्लेम नाही आहे, 24 तास पाणी आहे. तर त्या एका ठिकाणी न विचारता आम्ही सगळीकडे विचारलं, म्हणजे चारी बाजूला विचारलं. समोरचं दुकान आहे तिथं विचारलं, त्यानंतर दुसऱ्या बाजूला पलीकडच्या साईडला ते एक दुकान आहे तिथं पण विचारलं, त्यांना पाण्याचा प्रॉब्लेम आहे का. तर म्हणले नाही, पाण्याचा इश्यू काही नाही, उलट शांतता आहे इथं छान असं, बरं झालं घेतलं असं आणि एकदम निवांत असं हे आहे. तर त्याच्यामुळं जरा कुठंतरी जे टेन्शन होतं ते कुठंतरी गेलं. आणि कोण पण काही पण सांगत असतं, तो माणूस बिल्डर बरोबर बोलत होता. कोणी काही सांगेल त्याच्यावर विश्वास नाही ठेवायचा, आपण आपली खात्री पटवून घ्यायची. तर त्यासाठी आम्ही आलो होतो, तर ती खात्री आमची पटली आणि एक प्रकारे एक टेन्शन जे होतं ते गेलं, त्यामुळं जरा बरं वाटलं. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला घर दाखवते.